हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे खिचड़ी, एकदम सोपी आणि गावठी पद्धतीने, गावकडल्या पद्धतीने आपण ही खिचड़ी बनवणार आहे. तर इथे मी बघा घेतलेला एक बटाटा, शेंगदाणे, टोमॅटो, वांगी, फरसबी आणि थोड्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, कढीपत्ता आणि हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे सगळं, अद्रक लसूणची पेस्ट आणि ह्या भाज्या आपल्याला सर्व चिरून घ्यायच्या आहेत. एकदम साध्या पद्धतीने आणि गावाकडल्या पद्धतीने आपण ही खिचड़ी बनवणार आहोत. तर बघू शकता इथे मी आता गॅस चालू करत आहे. तर इथे आपण तेल टाकून घेऊया. टाकायचं आपल्याला 2 चमच तेल. 2 चमच तेल टाकून घ्यायचं आणि तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं, म्हणजे थोडं तापून घ्यायचं आहे. थोडं गरम झाल्याच्या नंतर आपण टाकूया आता कांदा. अगोदर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि आता टाकूया आपण कांदा. कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे मी. आणि सगळ्या भाज्या आपल्याला ह्या धुवून घ्यायच्या आहेत, धुवून चिरून घ्यायच्या आणि पुन्हा वाटलंच तर पुन्हा एकदा आपण धुवून घेऊया. तर इथे मी कांदा चांगला तापेपर्यंत तोपर्यंत भाज्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत आणि कांदासुद्धा आपला लालसर रंगावर आलेला आहे. तर इथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट ही वाटून घेतलेली आहे, मी ती पेस्ट टाकत आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत कडवायची आहे, आपल्याला कडून चांगला घ्यायचा आहे लसूण. टाकूया आपण 1 चमच जिरे, थोडी मोहरी, थोडा कढीपत्ता कडवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडी टाकायची आहेत आपल्याला इथे मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची आपण चिरून घेतलेली आहे, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. मिरच्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये कडवून घ्यायच्या आहेत.
आणि आता सगळे आपण ते सर्व कडल्याच्या नंतर हे सगळं सर्व भाज्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. थोडे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर मटर भेटत असतील तर तुम्ही मटरसुद्धा टाकू शकता. मला मटर नाही भेटलेले आहेत म्हणून मी शेंगदाणे यूज करत आहे आणि मटर जर भेटले ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. असं छानपैकी एकदा आपल्याला हलवून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायचं आहे, तेलामध्ये सर्व मिक्स झालं पाहिजे. तर इथे टाकते मी लाल तिखट थोडं, कारण की आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे म्हणून थोडं लाल तिखट फक्त कलर येण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे. इथे टाकले हळदी पावडर 1 चमच आणि 1 चमच मीठ. आपल्याला कोणताही मसाला वापरायचा नाही आहे इथं, एकदम फक्त भाज्यामध्येच आपल्याला हे खिचडी बनवायची आहे, मसाला कोणताही वापरायचा नाही आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता इथे आपल्याला पाणी टाकायचं, सगळं चांगलं कडल्याच्या नंतर आपण इथे पाणी टाकूया, म्हणजे आधण तांदळासाठी आपल्याला खिचडीसाठी आधण टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहे म्हणून मी इथे पाणी 3 ग्लास टाकत आहे. तर इथे मला 3 ग्लास पाणी टाकायचं आहे. मला 3 माणसांसाठी खिचडी बनवायची आहे म्हणून मी इथे 3 ग्लास पाणी टाकत आहे आणि 1.5 ग्लास तांदूळ टाकत आहे. तर इथे मी 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे चांगलं हलवून घ्यायचं एकदा सर्व मिक्स करून आणि थोडा वेळ 2 मिनटं असंच राहू द्यायचं आपल्याला. तर 2 मिनटाच्या नंतर बघू शकता आपल्या आदनाला किती छान उकळी फुटलेली आहे, खूप छान उकळी फुटलेली आहे. तर इथे मी घेतलेले तांदूळ 1.5 ग्लास, या ग्लासाने ज्या ग्लासाने आपण पाणी 3 ग्लास टाकलं त्याच ग्लासने आपल्याला तांदूळ 1.5 ग्लास घ्यायचे आहे. तर आपल्याला तांदूळ स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने आपल्याला असे धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता इकडे स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि थोडं पाणी ठेवून असे आपल्याला गावाकडल्या पद्धतीनेच आपल्याला हे तांदूळसुद्धा टाकायचे आहेत, कारण याच्यात खडाविडा जर असेल तसे तर मी नीट करून घेतले, पण जर तांदळामध्ये खडाविडा जर असला तर असं टाकता वेळेस आपल्याला दिसतो, म्हणून अशा प्रकारे आपल्याला हे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व तांदूळ टाकून घेत आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला हे तांदूळ टाकून थोडं हलवून घेऊन असंच शिजत ठेवायचं आहे. तर 2 मिनिटाच्या नंतर बघा आपली खिचडी पाणी सर्व आटलेलं आहे.
ते टी शर्ट आहे ना दुसरं वाला.
इंट्रोड्यूस एवढं.
बघू शकता, 2 मिनटाच्या नंतर आपली खिचडी चांगलीच झालेली आहे.
कॉन्फिडन्स आहे ना.
तर इथे आपण आता 2 मिनटाच्या नंतर झाकण ठेवूया. आता बघूया आपण झाकण काढून. ही सुद्धा मी 2 मिनटं खिचडी होऊ दिलेली आहे. तर बघा, आपली खिचडी रेडी झालेली आहे. इथे मी आता गॅस बंद करत आहे. तर बघू शकता, आपली खिचडी किती छान प्रकारे तयार झालेली आहे आणि खिचडीला आपल्या किती छान कलर आलेला आहे आणि किती झटपट अशी ही खिचडी होते फक्त 5 मिनटात. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा.